महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार हे नाव घेतलं की विलक्षण हजरजबाबीपणा, स्वभावाने रोखठोक आणि कामाचा माणूस असणारा करारी नेता अशी ओळख समोर येते. मात्र 40 वर्षांचा प्रदीर्घ राजकीय अनुभव, प्रशासनावर असलेली घट्ट पकड आणि निर्णय क्षमता असतानाही ajitdadaंना मुख्यमंत्रीपदाने मात्र अखेरपर्यंत हुलकावणीच दिली. खरं तर उपमुख्यमंत्री होण्याआधीच अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची संधी चालून आली होती, मात्र तसं झालं नाही. ajitदादांच्या हुकलेल्या मुख्यमंत्रीपदाची ही कहाणी नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. आधी खासदार, त्यानंतर आमदार, त्यानंतर राज्यमंत्री, त्यानंतर कॅबिनेट मंत्री, विरोधी पक्षनेते आणि तब्बल 6 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री अशी राजकीय कारकीर्द राहिलेल्या अजित पवारांना 2004 साली मुख्यमंत्री होण्याची संधी होती. पण राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपद काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर राज्याचे राजकीय चित्र बदललं. अजित पवारांनी लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीत त्यावेळी पक्षाने मुख्यमंत्रीपद न घेणं ही चूक होती असं विधान केलं होतं. त्याचं झालं असं, 1999 साली काँग्रेसमधून बाहेर पडत शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि विधानसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवली. मात्र तत्कालीन युती सरकारला सत्तेपासून रोखण्यासाठी राष्ट्रवादीने निवडणुकीनंतर काँग्रेससोबत आघाडी करत सत्तेत सहभाग घेतला. त्यानंतर पुढच्या 5 वर्षात शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादीची पाळंमुळं घट्ट रुजवली आणि त्याचा परिणाम म्हणजे 2004च्या विधानसभा निवडणुकीत आकडे बदलले. विधानसभेत 72 जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेस हा त्यावेळी राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला होता, तर काँग्रेसने 69 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे साहजिकच मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीकडे जाणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. आणि मराठ्यांचा पक्ष अशी ओळख असणारा राष्ट्रवादी पक्ष एखादा मराठा नेत्यालाच मुख्यमंत्री करणार अशी जोरदार चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळात सुरू होती. यामध्ये शरद पवारांचे राजकीय वारसदार असणारे अजित पवार यांचं नाव समोर येऊ लागलं. कारण पक्ष स्थापन झाल्यानंतरच्या 5 वर्षात ajitदादांनी स्वतःच्या कर्तृत्वावर पक्षात 2 नंबरचं स्थान मिळवलं होतं. त्यामुळे अजित पवार मुख्यमंत्री होतील अशी आशा सर्वाधिक बळावली होती. तर दुसरीकडे मराठा चेहरा असणारे RR Patil आणि तत्कालीन सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असणारे छगन भुजबळ या 2 नेत्यांचीही नावं चर्चेत होती. मात्र पक्षाचे सर्वेसर्वे असणाऱ्या शरद पवारांनी मुत्सद्दी निर्णय घेतला आणि तो निर्णय होता मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे सोपवण्याचा. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी त्यावेळी माध्यमांना माहिती देताना असं सांगितलं की काँग्रेसला मुख्यमंत्रीपद देऊन राष्ट्रवादी 3 अधिकची मंत्रिपदं घेणार आहे. त्यामध्ये गृह, अर्थ आणि जलसंपदा यासारखी महत्त्वाची खाती राष्ट्रवादीकडे ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. खरं तर काँग्रेसच्या नेतृत्वासाठी हा धक्काच होता, पण मुख्यमंत्रीपद मिळत असल्याने काँग्रेसनेही लगेच हिरवा कंदील दाखवला आणि पुन्हा एकदा विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री केलं. आणि कदाचित याच निर्णयामुळे अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची पहिली संधी गेली.
पुढे 2009 साली विधानसभेत काँग्रेसचे 82 आमदार निवडून आले तर राष्ट्रवादीचे 62 आमदार निवडून आले. त्यामुळे साहजिकच 2004ला जास्त जागा जिंकूनही मुख्यमंत्रीपद नाकारलेल्या राष्ट्रवादीला भविष्यात कधी जर मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली तर अजित पवार हेच मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार असतील असं चित्र पक्षात तयार झालं होतं. खरं तर चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राची जाण असणाऱ्या मोजक्या नेत्यांपैकी अजित पवार होते. त्यामुळे भविष्यात मुख्यमंत्री होण्याची क्षमता असणारे जे नेते होते त्यापैकी अजित पवारांचं नाव सगळ्यात आघाडीवर होतं. अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा केवळ पक्षाच्या नेत्यांचीच नव्हती तर राज्यातील सर्वसामान्य जनतेतील अनेकांना ajitdada मुख्यमंत्री झाले पाहिजे असं वाटत होतं. कारण महाराष्ट्रातील समस्या जाणून घेण्याची आणि त्यावर ठोस उत्तरं शोधण्याची अफाट क्षमता अजित पवारांकडे होती. अजितदादांकडे प्रशासन चालवण्याची हातोटी होती, निर्णय घेण्याचं धाडस होतं, वक्तशीरपणे काम करणं हे गुण अजित पवारांकडे असल्याने मुख्यमंत्रीपदासाठी ते पूर्ण पात्र ठरत होते. मात्र 2004 नंतर सगळे संदर्भच बदलून गेले. एकदा हुलकावणी दिलेलं पद त्यांना काही परत मिळालं नाही. ते सतत उपमुख्यमंत्री होत राहिले. मात्र भविष्यात मुख्यमंत्री होण्याची क्षमता असणारे जे मोजके नेते होते त्यापैकी अजित पवारांचं नाव सगळ्यात आघाडीवर होतं. एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विधानसभेत बोलताना दादा तुम्ही एक दिवस नक्की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हाल असं दिलखुलासपणे म्हटलं होतं. पण ते शब्द वास्तवात कधीच उतरू शकले नाहीत. 2010मध्ये तत्कालीन पृथ्वीराज चव्हाण सरकारमध्ये ajitdada पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातही दादांनी उपमुख्यमंत्रीपद सांभाळलं. मात्र आज ना उद्या राजकीय परिस्थिती बदलेल आणि अजित पवार मुख्यमंत्री होतील अशी भावना अनेकांच्या मनात होती. मात्र काळाने घात केला आणि भविष्यात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा असणाऱ्या अजितदादांना 2004 साली चालून आलेली मुख्यमंत्रीपदाची हुलकावणी दिल्यानंतरची ती संधी शेवटची ठरली आणि अजित पवार शेवटपर्यंत उपमुख्यमंत्रीच राहिले. मात्र अजित पवार गेल्यानंतर ज्या प्रकारे sharad पवारांनी भावना व्यक्त केल्या त्या पाहिल्या तर 2004 साली संधी असतानाही मुख्यमंत्रीपद न घेण्याचं आणि अजितदादांना संधी न दिल्याचं दुःख sharad पवारांना होत असेल असं म्हणता येईल.